त्यामुळे जय शंभो असा गजर करूयात, कारण ओंकारेश्वराच्या इथे मंदिरात पाणी आहे, पण भाविक तरीही मोठ्या उत्साहानं आज भगवान शंकरासमोर नतमस्तक होण्यासाठी पोहोचले आहेत. चंद्रकांत, तुर्तास धन्यवाद. तिकडे विधानसभेसाठी काँग्रेसची तयारी जोरात सुरू झाली आहे, कारण महाविकास आघाडी सर्वाधिक जागा मिळवण्यासाठी सज्ज आहे. काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला हे आगामी काळात महाराष्ट्रात जोरदार बैठका घेणार आहेत. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतल्या जागांवरती congress मोठ्या प्रमाणात दावा करू शकतं. चेन्नीथला सर्व नेत्यांशी चर्चा करून मतदारसंघ निश्चित करतील असंही कळत आहे. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, काय अधिक माहिती आहे?
काल आपण बघितलं की काँग्रेसच्या दोन महत्त्वपूर्ण बैठका झाल्या. मुंबईची बैठक झाली आणि त्याचबरोबर राज्याची बैठक झाली, ज्या बैठकीसाठी रमेश चेन्निथला स्वतः उपस्थित होते आणि सगळे प्रमुख नेते जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये कालच्या बैठका पार पडलेल्या आहेत. आणि या बैठकांमधून एक सूर निश्चित निघालेला आहे की लोकसभेचा काँग्रेसचा जो काही परफॉर्मन्स आहे तो पाहता जास्तीत जास्त जागा मिळवायच्या आहेत काँग्रेसला जागा वाटपामध्ये आणि त्या दृष्टीनं त्यांनी आखणी केलेली आहे. त्यामुळं कालच्या बैठकांनंतर असं ठरलेलं आहे की रमेश चेन्निथला हे प्रत्येक विभागाची बैठक घेतील आणि त्यातही विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि मुंबई असेल इथं जास्तीत जास्त जागा या महाविकास आघाडीमध्ये चर्चा करत असताना आपल्या पदरी पाडून घेण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असणार आहे. आणि त्या दृष्टीनं रमेश चेन्निथला प्रत्येक विभाग निहाय बैठक घेणार आहे. त्या बैठकांमध्ये स्थानिक आमदार, खासदार यांची उपस्थिती महत्त्वाची असणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा जोर दिसून आला, कोणी जास्ती काम केलं आणि इतकंच नाही तर हीच निवडणूक नाही, याच्या पूर्वीच्या आणखी दोन निवडणुका अशा तीन निवडणुकांचा विचार जो आहे या बैठकांमध्ये केला जाणार आहे आणि त्यानंतर उमेदवार निश्चित केला जाणार आहे.
ठीक आहे ठीक आहे प्रणाली, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.